नमस्कार. कोमात असलेल्या आकाशवर संघर्षण उपचार तर करत असतो, कारण त्याला लवकरात लवकर आकाशला कोमातून बाहेर काढायचं असतं. आकाशमुळे जे काही घडलेलं असतं त्याची त्याला शिक्षा द्यायची असते. आणि अशातच आता शेवटी आकाशच्या आजूबाजूला कोणच नाही आहे, फक्त मी स्वतः आहे. आता हे संघर्षणला व्यवस्थित कळलेलं असतं आणि मग संघर्षण थेट आकाश ज्या वॉर्डमध्ये ॲडमिट असतो तिथून बाहेर येतो आणि बाहेरही पाहतो तर कोणीच नसतं आणि भूमी ही घरी गेली असावी असा अंदाज बांधत आता संघर्षण थेट वॉर्डमध्ये आकाशच्या बाजूला आलेला असतो आणि त्याने आता आकाशच्या तोंडावर असलेला ऑक्सिजन मास्क हटवण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण संघर्षणच्या मनात तर आकाशबद्दल खूपच चीड असते. म्हणून आता संघर्षणने स्वतःचा हात आकाशच्या ऑक्सिजन मास्कपर्यंत नेलेला असतो. इकडे आपण पाहतोय भूमी तर आता स्वतःच्या घरी असते. तिला थोडं अस्वस्थ वाटू लागतं. ती स्वतःशी बोलत असते, का मला असं अस्वस्थ वाटतंय? आणि अशातच आता शेवटी ती त्या अस्वस्थ वाटण्याकडे दुर्लक्ष करत थेट आपलं जे काही काम आहे ते करत असते आणि तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचायचं असतं आकाशकडे. आणि अशातच आता जरा जास्तच अस्वस्थ वाटू लागल्यामुळे भूमी आता एका ठिकाणी बसते आणि पाणी पिऊ लागते. आणि अशातच आता भूमीला जाणवतं की माझा आकाश काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे. आणि अशातच आता थेट भूमी हॉस्पिटलमध्ये लगबगीने जायला सुरुवात करत असते. तेवढ्यात मानसी म्हणत असते, काय गं भूमिताई, एवढ्या घाईने कुठे निघालीस तू? त्यावर आता मानसीला भूमी म्हणत असते, मानसी मला अस्वस्थ वाटतंय, मला असं वाटतंय आकाश प्रॉब्लेममध्ये आहे. त्यावर मानसी म्हणत असते, अगं भूमिताई काय चाललंय तुझं? आकाश भाऊजी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत ना, मला सांग तुला आता अस्वस्थ का वाटतंय? अगं ते तिकडे सेफ आहेत. त्यावर आता भूमी म्हणत असते, नाही मानसी, मला काहीतरी वेगळंच जाणवतंय. आणि अशातच आता मानसी म्हणत असते, ठीक आहे, आपण हॉस्पिटलमध्ये फोन करून विचारूया का? आणि तेवढ्यात आता मानसीने असं म्हटल्यावर भूमी हो म्हणते आणि भूमीने थेट हॉस्पिटलमध्ये असलेल्या रिसेप्शन काउंटरवर फोन केलेला असतो आणि थेट तिथून आता विचारण्यात आलेलं असतं की बघा ना जरा आकाश महाजन कसे आहेत, त्यांची तब्येत बरी आहे ना? आणि मग रिसेप्शन आता थेट आकाश महाजन ज्या वॉर्डमध्ये आहे तिथे पोचण्याचा प्रयत्न करते, पण आतून कुणीतरी कडी लावून घेतल्यामुळे आता त्या रिसेप्शनला आत जाऊन काही पाहता येत नसतं.
आणि अशातच आता तिने घडलेला सगळा प्रकार थेट भूमीला सांगितलेला असतो आणि भूमी ही ते आता मानसीशी बोलत असते. बघ मानसी, तुला म्हटलं ना की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, माझ्या आकाशला नक्कीच माझी गरज आहे, असं बोलत आता भूमीने तो फोन टाकत थेट हॉस्पिटल गाठण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यासोबत आता मानसीही भूमीसोबत थेट आता हॉस्पिटलमध्ये यायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता हा जो संघर्षण असतो तो आकाशच्या मास्क जवळ हात नेऊन बोलत असतो, आकाश आता बस झालं, मी आणखी तुला जगताना नाही पाहू शकत, कारण तू आता जेवढं जगलायस ते भरपूर आहे. माझ्या बायकोला माझ्यापासून कायमचं दूर करून तू जगण्याचा प्रयत्न करतोयस आणि त्यातही मी तुला वाचवू, ज्याच्या बायकोला तू मारलंयस, अरे कसं शक्य आहे? हा कोणता न्याय आहे? मी तुला जगूच देणार नाहीये. तुला जोपर्यंत मी यमसदनी पाठवत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट हॉस्पिटलमध्ये एंट्री केलेल्या भूमीने आता आकाश ज्या वॉर्डमध्ये असतो ते दार ठोठवायला सुरुवात केलेली असते. दार ठोठवताच आता दार उघडलं गेलेलं असतं आणि भूमीने समोर पाहिलेलं असतं आणि तिला एकच धक्का बसतो. हा जो डॉक्टर संकर्षण असतो याने आकाशचा ऑक्सिजन मास्क काढलेला असतो आणि आकाश हा ऑक्सिजनसाठी म्हणजेच श्वास घेण्यासाठी तडफडत असतो. हे दृश्य पाहून मात्र भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अशातच आता भूमीने धावत येऊन डॉक्टर संकर्षण याच्या हातातील मास्क काढत आकाशच्या तोंडावर लावलेला असतो आणि संघर्षणच्या दोन ते तीन सणसणीत अशा थोबाडीत दिलेल्या असतात. अचानकपणे घडलेला हा सगळा प्रकार एकमेकांसाठी खूपच एकदम वेगळा असतो. संकर्षण म्हणत असतो, सोडा मला, काय करताय तुम्ही हे? त्यावर भूमी म्हणत असते, वेड लागले का तुम्हाला? का असं बावटसारखं वागताय तुम्ही? तुम्ही विसरताय का तुम्ही एक डॉक्टर आहात? तुम्ही रुग्णाचा मृत्यू नाही तर त्याला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्याचं काम करता. लोक तुम्हाला देव म्हणतात, देव, आणि चक्क तुम्ही यमाचं काम करताय. त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, हो हो हो, मी याला जगू देणार नाहीये. माझ्याच बायकोला याने मारलं आहे, याला कसं काय जगू देऊ मी? जोपर्यंत याचा मृत्यू मी माझ्या डोळ्यांनी पाहत नाही ना तोपर्यंत मला बरं वाटणार नाही. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, तुम्ही जे काही बोलताय ना लक्षात ठेवा, ते चुकीचं बोलताय. तुम्हाला असं बोलताना काहीच कसं वाटत नाही?
आणि माझ्या आकाशला जर काही प्रॉब्लेम करण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे. लांब राहा त्याच्यापासून. त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न केलात तर मात्र मी तुम्हाला कायमस्वरूपी संपवायलाही कमी करणार नाहीये. आणि अशातच आता हा जो डॉक्टर संकर्षण म्हणत असतो, मारून टाका मला, मारून टाका, पण या आकाशला आधी या जगातून कायमचं नाहीसं करा. आणि अशातच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, डॉक्टर संकर्षण जरा शुद्धीवर या, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आणि अशातच आता भूमीने दोन तीन सटासट कानाखाली खेचल्यावर भूमी म्हणत असते, विसरताय का तुम्ही डॉक्टर आहात? मला तर असं म्हणावं लागेल आता की तुम्ही डॉक्टर म्हणण्याच्या लायकीचे सुद्धा नाही आहात. अहो तुम्हाला डॉक्टर की पदवी देणाऱ्या व्यक्तीला आत्ता जर हे दिवस पाहायला मिळाले ना तर तो स्वतःवर पश्चाताप करेल की मी कोणाला पदवी दिली, असं तसं होऊ शकतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आता थेट आणखी डॉक्टर आणि नर्सेस आलेले असतात आणि आता त्यांनी या डॉक्टर संघर्षणला धरत तिथून बाहेर नेलेलं असतं. आकाश ऑक्सिजनसाठी तडफडत असतो आणि ऑक्सिजन ऐन वेळेला भूमीने आकाशला दिल्यामुळे आता आकाश स्टेबल झालेला असतो. अशातच आपण पाहतोय आता तिथे आलेली मानसी या भूमीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, हे बघ भूमिताई, काळजी करू नको, सगळं काही नीट होईल. असं बोलून आता मानसीने भूमीला थोडाफार आत्मविश्वास आणि एक स्वास्थ्य देण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता थेट हॉस्पिटलमध्ये उडालेला जो काही गोंधळ असतो त्यात आता डॉक्टर संकर्षण याच्याविरुद्ध काही लोकांनी एकदम नाराजी व्यक्त केलेली असते आणि त्याला आता थेट पोलिसात देण्यात यावं असं काही लोक म्हणत असतात. अशातच आता ही बातमी रागिणीपर्यंत पोहोचलेली असते आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, अरे वा, म्हणजे माझ्या मार्गातील काटा आता कायमस्वरूपी दूर होणार. तर या संघर्षणने जर आता आकाशवर उपचार करायला नकार दिला असेल तर हा आकाश काही आता वाचत नाही आणि माझी कायमस्वरूपी इच्छा आहे या आकाशने आता थेट कायमस्वरूपी या जगातून काढता पाय घ्यावा. त्यावर लगेचच आता थेट मागे आलेली पौर्णिमा म्हणत असते, काय हो आई, एवढ्या खुश का दिसत आहात तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, अगं खुश नसणार का मी, जरा तरी विचार कर ना, आपल्या मार्गातील काटा आता कायमस्वरूपी दूर होतोय. अगं जरा तरी विचार कर, आता आपण आपल्याला हवं तसं जगू शकतो. त्यावर मात्र आता थेट भूमीला असं म्हणावं लागतं की इकडे मानसीने जे काही केलं आहे त्यासाठी आपण जे काही करू. आणि अशातच आता ठरल्याप्रमाणे भूमीने आता आकाशसाठी एक वेगळं स्वतंत्र वॉर्ड तयार करून घेतलेलं असतं आणि तिकडे एक सिक्युरिटी लावलेली असते. आकाशच्या आजूबाजूला कोणीही आलं तरी लगेच अलर्ट आलं पाहिजे असं आता भूमीचं ते प्लॅन असतं.